नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला बाळंतणीसाठी चटणी आणि मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण मसाला बनवून घेऊया. तर इथे मी एक मोठा चमचा घेतला आहे बडीसोप, 2 मोठे चमचे घ्यायचा आहे धणे, एक मोठा चमचा घ्यायचा आहे जिरे आणि एक छोटा चमचा घ्यायचा आहे काळी मिरी. काळी मिरी जास्त वापरायची नाही आहे, नाहीतर मग मसाला तिखट होईल. आणि धणे, जिरे आणि बडीसोप भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायचं आहे, करपवून द्यायचं नाही आहे. लो फ्लेमवरच चांगलं भाजून घ्यायचे आहेत धणे, जिरे, बडीसोप. हा मसाला बाळंतणीच्या कुठल्याही भाजीला वापरू शकता किंवा हळदीतलं चिकन. आणि बाळंतणीला तिखट देत नाही, त्यामुळे असे मसाले बनवतात आमच्याकडे. किंवा ज्यांना पोटाचा त्रास आहे, तिखट खाऊ शकत नाही, अशांसाठी सुद्धा हा मसाला बनवू शकता. आणि आता मसाला भाजून झाला आहे, काढून घ्यायचा आहे. गॅस बंद करूनच काळी मिरी टाकायची आहे. आता वाटून घ्यायचं आहे, बारीक वाटून घ्यायचं. मसाला आपला छानपैकी वाटून झाला आहे आणि पाहू शकता इतका बारीक झाला आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक होतो. भाजताना तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे मसाला. आता आपण चटणी बनवून घेऊया. तर इथे मी एक छोटी वाटी धणे घेतले आहेत आणि फक्त अर्धा चमचा घ्यायचा आहे काळी मिरी आणि एक छोटा चमचा घ्यायचा आहे जिरं. काळी मिरी जास्त वापरायची नाही आहे, कारण आपण लसूण पण वापरणार आहोत. तर 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत. बारीक साईजचा लसूण घ्या किंवा मोठा असेल तर ठेचून घ्या, म्हणजे चटणी आपली चांगली बारीक होईल. आणि एक छोटी वाटी खोबरं घेतले आहे किसलेलं, साधारणतः 2 मोठे चमचे. आणि आता आपण धणे आणि जिरं पहिल्यांदा भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. धणे आणि जिरं आपलं छानपैकी भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूनच याच्यामध्ये खोबरं आणि काळी मिरी टाकायची आहे आणि छानपैकी हे पण भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बाजूचं बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलचं बटन दाबा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आणि पूर्ण थंड करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि जितकी बारीक वाटता येईल तेवढी बारीक वाटा, जास्त बारीक होत नाही लसूण टाकल्यामुळे. हे बघा, आपली चटणी छानपैकी वाटून झाली आहे. ही चटणी पण खायला खूप छान लागते. डाळ, भात, चपाती बरोबर ही चटणी खाता येते. बाळंतणीला आपण तिखट काही देत नाही ना, तर ही चटणी अशी बनवून द्यायची, म्हणजे दोन घास नक्कीच तिला जास्त जातात. आणि बाळाला पण त्रास होत नाही, आईला पण त्रास होत नाही. लसूण टाकल्यामुळे सर्दी खोकल्याचा त्रास होत नाही. म्हणून ही चटणी आणि मसाला बनवून ठेवा आणि आपल्याला पाहिजे तेव्हा भाजीला वापरू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.